आज आपण बोलणार आहोत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमधील स्वीकृत सदस्य या नव्या संकल्पनेबद्दल, अगदी थोडक्यात. तर झालं असं आहे की महाराष्ट्र सरकारनं आता जिल्हा परिषदेत 5 आणि पंचायत समितीत 2 स्वीकृत सदस्य नेमायचे निर्णय घेतलाय. म्हणजे असे सदस्य जे तज्ज्ञ किंवा अनुभवी असतील. हे बघा, आधी हे फक्त शहरांपुरतं म्हणजे महानगरपालिका, नगरपरिषदांमध्येच होतं. आता गावांच्या प्रशासनातही तज्ज्ञांना आणण्याचा हा प्रयत्न आहे. चला तर मग यातले काही महत्त्वाचे मुद्दे पाहूया. पहिलं म्हणजे हे सदस्य थेट निवडणुकीतून येत नाहीत बरं का. त्यांची निवड कशी होते? तर मग पक्षांचं काय संख्याबळ आहे त्यानुसार किंवा मग त्यांचं सामाजिक, शैक्षणिक किंवा इतर क्षेत्रातलं काम, अनुभव बघून त्यांना घेतलं जातं. दुसरं, आणि हे महत्त्वाचं आहे, की या नेमणुकीचा मुख्य उद्देश काय आहे? तर स्थानिक विकासकामं आणि एकूणच प्रशासनामध्ये या तज्ज्ञ लोकांच्या ज्ञानाचा, अनुभवाचा उपयोग करून घेणं, त्यांची मदत घेणं. आणि तिसरं, या सदस्यांना बैठकांना हजर राहता येतं, ते चर्चेत भाग घेऊ शकतात, आपलं मतही मांडू शकतात. पण लक्षात ठेवा, बहुतेक वेळा त्यांना महत्त्वाच्या विषयांवर मतदान करायचा अधिकार नसतो. म्हणजे थोडक्यात, ही स्वीकृत सदस्य योजना म्हणजे स्थानिक प्रशासनात तज्ज्ञांचा सहभाग वाढवून कारभार अधिक प्रभावी करण्याचा एक महत्त्वाचा प्रयत्न आहे.